समोर आपणास पद्मावती तलाव या ठिकाणी दिसत आहे. गुंजवणे गावाकडून एक मार्ग चोर दरवाजातून किल्ल्यावरती येतो. एक शिवभक्त गडाच्या प्रवेशद्वारावर नतमस्तक होत असताना इसवी सन 1490च्या सुमारास अहमदनगरच्या निजामशहाचा संस्थापक अहमद बहिरी याने बालेघाट आणि तळकोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केला आणि याच वेळी त्याने मुरुंबदेव किल्ला हस्तगत केला. मुरुंबदेवाचे गडकरी बिनाशर्त शरण आल्यामुळे अहमद बहिरीला किल्ला जिंकण्यास विशेष प्रयत्न करावे लागले नाहीत. पद्मावती माचीकडून राजसदरेच्या समोरून सुवेळा माचीकडे आपण आता मार्गस्थ होत आहोत. सुवेळा माचीकडे जात असताना मार्गामध्ये गुंजवणे गावाकडून येणारा आणखी एक मार्ग त्या ठिकाणी दिसतो, तो म्हणजे गुंजवणे दरवाजा मार्ग. गुंजवणे दरवाजाची तटबंदी या ठिकाणी दिसत आहे.